नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज आपण खूप आस पौष्टिक असा नाश्ता पाहणार आहोत. त्यासाठी मी काय केलेलं आहे, इथं तीन वाट्या आपण जो गव्हाचा किंवा ज्वारीचा कोंडा काढतो की नाही, आमच्याकडे ह्याला चाळण म्हणतात, तुमच्याकडे त्याला काय म्हणतात हे मला कमेंटद्वारे सांगा. जो गहू ज्वारी आपण भाकरी चपाती करताना चाळून जो कोंडा काढतो की नाही, तो कोंडा मी तीन वाट्या घेतलेला आहे. त्यात लसण आणि हिरव्या मिरच्या, दोन चार हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये फिरवून घेतलेल्या आहेत, त्याची पेस्ट घातलेली आहे. एक मोठा कांदा मी चिरून घेतला होता, बारीक चिरून तो घातला आहे. नंतर हिरवीगार अशी कोथिंबीर घातली आहे आणि हरभऱ्याची डाळ मी एक तास अगोदर भिजत घातली होती, ती भिजलेली हरभऱ्याची डाळ मी इथं घातलेली आहे. आणि नंतर त्यामध्ये हळद घातली आहे, जिरं घातले आणि आता ह्याच्यामध्ये घातलेत मी पांढरे तीळ. आता हे सर्व जिन्नस एकत्र अगोदर मिक्स करून घ्यायचे आणि हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ते पीठ मळून घ्यायचे. जर पीठ जास्त असं भगऱ्या भगऱ्या वाटलं तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठही घालू शकता. जर छान असे मुटके जर वळता आले नाही तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घालूनही मुटके वळू शकता. आता मी तसेच हे मुटके वळून घेतलेले आहेत आणि ते झाले तेही छान. आता मी काय केलं, इथे एका चाळणीला छान तेल लावून घेतलेलं आहे आणि त्या चाळणीला तेल लावूस तर मी काय केलं होतं, इकडं गॅसवर पाणी उकळायला ठेवलं होतं. पाणी छान उकळलेलं आहे कढईमध्ये. आता त्या उकळलेल्या पाण्यावर मी ही चाळणी तेल लावलेली ठेवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण केलेले हे मुटके आहेत ते एक एक ठेवून घ्यायचं आहे. त्या सर्व मुटके या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान वाफून निघतात. नंतर त्याच्यावर मी काय केलं, एक ताट पालथं घालून ठेवलं आहे. आता पाहू शकता तुम्ही एका साईडने आपले हे मुटके छान वाफवलेले आहेत, कसे छान वाफवले गेलेले आहेत मुटके. आपण थोडंसं उलटं पालटे करून घेऊया, त्याची बाजू थोडीशी बदलून घेऊयात. अशा पद्धतीने मी सर्व मुटक्यांची बाजू काय केलेली बदलून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा त्याच्यावर ताट ठेवून मी हे वाफवून घेतलेले आहेत मुटके. आता मुटके आपले छान वाफवलेले आहेत. मी आता काय केले, शालो फ्राय करण्यासाठी एक गॅसवर दुसरी कढई मांडून घेतलेली आहे. त्या कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. आता त्या तेलामध्ये काय करायचे, हे उकडलेले मुटके घालून ते छान शालो फ्राय करायचे. तुम्ही डीप फ्राय करू शकता, पण मी इथं शालो फ्रायच केलेले आहेत. अशा पद्धतीने सर्व मुटके थोडंसं तेल घालून मी शालो फ्राय करून घेतलेत.
पाहू शकता तुम्ही किती छान झालेले आहेत हे मुटके आणि चवीलाही खूप भन्नाट लागतात, एकदम छान आहे ना. म्हणजे हे चाळण आपण टाकून न देता जर अशा पद्धतीने करून खायला तर आपल्या शरीराला फायबरची कमतरता कधीच भासणार नाही. आता हे आपले मुटके तयार आहेत. आता मी ही ताटात काढून घेते आणि मस्त असं कोथिंबीरीने आपण गार्निशिंग करून घेऊयात. तयार आहेत आपले छान असे पौष्टिक मुटके. हे तुम्ही पण एकदा करून पहा आणि आपला चॅनलमध्ये हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.